नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस या विषयावर सोपे मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्याआधी सुमारे 150 वर्षापूर्वी आपला देश इंग्रजांच्या ताब्यात होता. संपूर्ण भारतावर इंग्रजांनी आपली सत्ता गाजवून जनतेला आपले गुलाम बनवले आणि वेठीस धरले. इंग्रजांच्या या जुलमी राजवटीविरुद्ध भारतमातेच्या अनेक क्रांतिकारक पुत्रांनी लढा दिला, आपल्या प्राणाचे बलिदान दिले. नेताजी सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चाफेकर बंधू यांसारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करून इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू केली. देशातील हजारो स्त्री पुरुषांनी या लढ्यात भाग घेतला. त्याचबरोबर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांसारख्या नेत्यांनी या स्वातंत्र्याच्या लढाईत हातभार लावला. सगळ्या बाजूने इंग्रजांची कोंडी केली. अखेर तो सोन्याचा दिवस उगवला. आपले भारतीय क्रांतिकारक यशस्वी झाले आणि अखेरीस 15 ऑगस्ट 1947 या दिवशी त्यांच्या लढ्याला योग्य न्याय मिळाला आणि आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आलो. त्या दिवसापासून आपला विविधतेने नटलेल्या भारत देशातील देशवासीय 15 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतभर उत्साहात साजरा करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राजधानी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर भारतीय राष्ट्रध्वज फडकावला. त्यानंतरच्या प्रत्येक स्वातंत्र्यदिनी विद्यमान पंतप्रधान परंपरेने लाल किल्ल्यावर ध्वज फडकावतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. 15 ऑगस्ट हा संपूर्ण भारताचा राष्ट्रीय सुट्टीचा दिवस आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तसेच भारतातील जवळजवळ 70% लोक शेती करून आपल्या देशाला मोठ्या प्रमाणात हातभार लावत आहे.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा संपूर्ण भारतातील शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय तसेच विविध सोसायटींमध्ये झेंडावंदन करून तसेच वेगवेगळे कार्यक्रम घेऊन उत्साहाने साजरा केला जातो. अशा महान भारतभूमीला माझे कोटी कोटी प्रणाम. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल की ध्वज आमचा तिरंगा, ध्वज आमचा तिरंगा, उंच आकाशी फडकवू. ध्वज आमचा तिरंगा उंच आकाशी फडकवू. एकीने लढून आम्ही शान याची वाढवू, एकीने लढून आम्ही शान याची वाढवू. सर्व भारतवासियांना स्वतंत्रता दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.